प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अखेर pankanja munde यांना न्याय मिळाला या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. pankanja munde Bharatiya Janata पक्षामधील जनाधार असणाऱ्या नेत्या. 2019मध्ये विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि त्या पराभवानंतर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून pankanja munde काहीशा अलिप्त झाल्या. परंतु तरीसुद्धा pankanja munde यांचं राजकीय महत्त्व लक्षात घेऊन भारतीय जनता पक्षाने आणि भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने त्यांच्यावरती पक्ष संघटनेत राष्ट्रीय सचिव म्हणून जबाबदारी दिली. परंतु दिल्लीच्या राजकारणात pankanja munde यांचं मन मात्र रमलं नाही. त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातच खरं तर सक्रिय व्हायचं होतं, परंतु तशी संधी भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना मिळत नव्हती. राज्यसभा असो अथवा विधान परिषद याच्या माध्यमातून pankanja munde यांचं पुनर्वसन केलं जावं अशी अपेक्षा pankanja munde यांचे समर्थक भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाकडे करत होते. परंतु pankanja munde यांचं पुनर्वसन मात्र भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वानं गेल्या 5 वर्षात केलं नाही. लोकसभा निवडणुकीत pritam munde यांच्याऐवजी beed Lok Sabha मतदारसंघामधून pankanja munde यांना उमेदवारी देण्यात आली. pankanja munde यांचा विजय होईल असं वाटत होतं, परंतु अटीतटीच्या लढतीत निसटत्या मतांनी pankanja munde यांचा पराभव झाला. परंतु pankanja munde यांच्या पराभवानंतर pankanja munde यांच्या 2-3 समर्थकांनी खरं तर आत्महत्या केल्या. pankanja munde यांच्या समर्थनार्थ त्यांच्या समर्थकांनी खरं तर एक प्रकारे रस्त्यावर येऊन त्यांच्या समर्थनार्थ घोषणा किंवा आंदोलन केलं. pankanja munde यांचं राजकीय महत्त्व हे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाच्या चांगलंच लक्षात आलं, कारण 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जो पराभव पाहावा लागला तो बघता भारतीय जनता पक्षाला नेतृत्वाच्या म्हणजे devendra fadnavis यांच्या नेतृत्वाच्या मर्यादा खरं तर लक्षात आल्या. सध्या भारतीय जनता पक्षाकडं devendra fadnavis यांचं प्रभावी नेतृत्व जरी असलं तरी सुद्धा एक लोकनेता म्हणून किंवा जनाधार असणारा नेता म्हणून devendra fadnavis यांच्याकडे पाहिलं जात नाही. परंतु pankanja munde यांच्याकडं मात्र त्यांना मानणारा मतदार वर्ग किंवा त्या जनाधार असणाऱ्या नेत्या म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. pankanja munde या ओबीसी नेत्या म्हणून ओळखल्या जातात. त्याचबरोबर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा राजकीय वारसा pankanja munde या पुढे उत्तमपणे चालवत आहेत किंवा पुढे उत्तमपणे नेताना दिसत आहेत. गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या म्हणून असणारा त्यांना जनाधार असो अथवा pankanja munde यांचं स्वतःचं कर्तृत्व असो, pankanja munde यांची भाषणशैली असो, लोकांशी संपर्क साधण्याची त्यांची पद्धत असो, यामुळं जरी गेल्या 5 वर्षात pankanja munde यांच्याकडं कोणतंही सत्तेचं पद नसलं तरी pankanja munde यांची लोकप्रियता मात्र कायम टिकून आहे. pankanja munde यांची लोकप्रियता, ओबीसी समाजातील त्यांचं राजकीय महत्त्व हे ओळखूनच भारतीय जनता पक्षाने pankanja munde यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला आणि अखेर त्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली गेली. विधान परिषदेच्या आमदार म्हणून pankanja munde या निवडून आल्या. परंतु pankanja munde यांचा 2019च्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये नवे ओबीसी नेतृत्व उभे करण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाने नवनवे प्रयत्न केले. यामध्ये प्रामुख्याने चंद्रशेखर बावनकुळे यांना ओबीसी नेता म्हणून पुढे करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना भारतीय जनता पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद दिलं, परंतु त्यांना म्हणावा असा प्रभाव पाडता आला नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली 2024च्या लोकसभा निवडणुका लढवल्या गेल्या, परंतु त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. भागवत कराड यांना केंद्रीय राज्यमंत्रीपद दिलं गेलं. त्याचबरोबर रमेश कराड यांना विधान परिषदेची आमदारकी दिली गेली. अतुल सावे यांच्या माध्यमातून सुद्धा नवा ओबीसी चेहरा पुढे करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु अतुल सावे यांना सुद्धा एक ओबीसी नेता म्हणून म्हणावासा जनाधार मिळवता आला नाही. एकनाथ खडसे असोत अथवा pankanja munde असोत, यांना जो जनाधार भारतीय जनता पक्षामध्ये मिळवता आला तो जनाधार मात्र या बाकीच्या इतर ओबीसी नेत्यांना मिळवता आला नाही.
लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा एक प्रकारे दारुण पराभव झाला. मतांची टक्केवारी जरी भारतीय जनता पक्षाची वैयक्तिकरित्या कमी झाली नसली तरी सुद्धा जागांचा आकडा मात्र कमी झाला. मागच्या निवडणुकीत 25 जागा लोकसभेच्या लढून भारतीय जनता पक्षाला 23 जागा मिळवता आल्या होत्या. यावेळी 28 जागा लढून केवळ 9 जागा जिंकता आल्या. लोकसभेतील दारुण पराभवानंतर महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis यांच्या नेतृत्वाच्या मर्यादा भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाच्या लक्षात आल्या. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जर भारतीय जनता पक्षाला चांगली कामगिरी करायची असेल, 100 पेक्षा जास्त आमदार निवडून आणायचे असतील आणि आपलं सरकार बनवायचं असेल तर अर्थातच नेतृत्वामध्ये परिवर्तन करावं लागेल किंवा नव्या नव्या ज्यांना जनाधार आहेत, ज्यांच्याकडं जनाधार आहे, ज्यांच्याकडं मतदार वर्ग मोठ्या प्रमाणात आहेत, अशा लोकप्रिय नेत्यांना पुढं करावं लागेल. हेच ओळखून pankanja munde असोत अथवा एकनाथ खडसे असोत यांना पुढं करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडून केला जात आहे. pankanja munde यांना विधान परिषदेची आमदारकी मिळालेलीच आहे, परंतु पुढील आठवड्यात महाराष्ट्राच्या म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळाचा मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो. गेल्या 2 वर्षापासून हा मंत्रिमंडळ विस्तार खरं तर रखडलेला आहे. अर्थातच विधानसभा निवडणुकीला केवळ 2 ते 3 महिन्यांचा कालावधी राहिलेला आहे, परंतु pankanja munde यांना जर कॅबिनेट मंत्रीपद दिलं गेलं तर त्याचा एक चांगला संदेश खरं तर ओबीसी मतदार वर्गामध्ये जाऊ शकतो. महाराष्ट्रातील 25 ते 30 विधानसभा मतदारसंघावरती pankanja munde यांचा थेट प्रभाव आहे. pankanja munde यांचं भाषण कौशल्य हे सुद्धा उत्तम आहे. संवाद साधण्याची कला असेल, एकंदरीत त्यांची भावनिक अपील असेल आणि त्याचबरोबर गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या असल्यामुळं त्यांना म्हणजेच एक प्रकारे गोपीनाथराव मुंडे यांच्याबद्दल सर्व समाजात जी आपुलकी होती तीच pankanja munde यांच्याबद्दलही पाहायला मिळते. म्हणजे एक प्रकारे pankanja munde यांच्या नेतृत्वाचा भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या निवडणुकीत फायदा होऊ शकतो. भारतीय जनता पक्षाला जर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत चांगल्या पद्धतीनं कामगिरी करायची असेल तर नेतृत्वाचे अनेक चेहरे पुढे करावे लागतील. केवळ एका नेतृत्वावरती अवलंबून राहून चालणार नाही, हे भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलेलं आहे. 2024 मध्ये काँग्रेस पक्षाने जे यश मिळवलं त्या यशामध्ये प्रामुख्याने सामूहिक नेतृत्वाचा महत्त्वाचा वाटा राहिला. भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील कोर टीमची म्हणजेच महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाची जी सुकाणू समिती आहे त्या सुकाणू समितीतील नेत्यांची ज्यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्याशी ज्यावेळी मीटिंग झाली त्यावेळी त्या मीटिंगमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुका या सामूहिक नेतृत्वाखाली लढवल्या जातील. विधानसभेचं तिकीट वाटप असो अथवा एकंदरीत पक्ष संघटनेमधील महत्त्वाचे निर्णय असोत, हे सामूहिकपणे एकमेकांना विचारात घेऊन किंवा विश्वासात घेऊनच घेतले जातील, अशा प्रकारच्या सूचना या त्या बैठकीमध्ये देण्यात आल्या. अर्थातच विधानसभा निवडणुकीमध्ये devendra fadnavis यांचं नेतृत्व जरी भारतीय जनता पक्षामध्ये पुढे असणार असलं तरी सुद्धा तिकीट वाटप असो किंवा प्रचाराची धुरा असो, यामध्ये pankanja munde यांचा शब्द हा महत्त्वाचा राहणार आहे. म्हणजे एक प्रकारे pankanja munde यांचं महत्त्व हे उशिरा का होईना भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलेलं आहे. ज्या प्रकारे विधान परिषदेची आमदारकी pankanja munde यांना मिळाली आणि एकंदरीत सध्या ज्या चर्चा महाराष्ट्रात ऐकायला मिळत आहेत किंवा मीडिया आणि सोशल मीडियामध्ये ज्या चर्चा होत आहेत की पुढील आठवड्यात महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो आणि या विस्तारात pankanja munde यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळू शकतं. म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये pankanja munde यांना अखेर न्याय मिळाला असंच आपण म्हणू शकतो. अर्थातच यासाठी भारतीय जनता पक्षाने मात्र उशीर केला. जर 2019 मध्ये pankanja munde यांचा ज्यावेळी विधानसभा निवडणुकीत पराभव झाला त्यावेळीच जर pankanja munde यांचं राजकीय पुनर्वसन भारतीय जनता पक्षाने केलं असतं आणि एकंदरीत राज्यामध्ये त्यांच्यावरती महत्त्वाची जबाबदारी दिली असती आणि गेल्या 2 वर्षातच त्या जर मंत्री झाल्या असत्या 2 वर्षापूर्वीच ज्यावेळी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार सत्तेवरती आलं, तर आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं एक वेगळं चित्र सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं असतं. म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्षाने pankanja munde यांना न्याय देण्यास खरं तर उशीर केलेला आहे. अर्थातच pankanja munde यांच्या एकंदरीत त्यांचा प्रभाव पाहता, त्यांची लोकप्रियता पाहता भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या निवडणुकीत फायदा मिळू शकतो. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत pankanja munde यांच्यावरती भारतीय जनता पक्ष प्रचारामध्ये किंवा एकंदरीत निवडणूक रणनीती आखण्यामध्ये कोणती जबाबदारी देतोय हे पाहावं लागेल. परंतु उशिरा का होईना pankanja munde यांना अखेर भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने न्याय दिला असंच म्हणावं लागेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.